जय भवानी. सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यांना जय. शिवसेनेच्या पाठीशी तिचा सदैव आशीर्वाद आहे अशी ग्रामदेवता धारासूर मर्दिनीच्या चरणी मी वंदन करतो.
साधलं साधलं.
एवढ्या मोठ्या संख्येने आज या शिवसंकल्प अभियान याला आपण उपस्थित झाला. एवढी बाहेरही होती, रस्त्यावरही होती, अगदी नजर पोचत नाही तिथपर्यंत लोक या मंडपाच्या बाहेर, आतमध्ये सगळीकडे आहेत. सगळं रेकॉर्ड ब्रेक आपण ही सभा केली. आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत, आमदार ज्ञानराव चौगुले, खासदार रवींद्र गायकवाड, केशव सावंत, धनंजय सावंत.